हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलं की काहीतरी वेगळं असं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक ताई आहेत, जेव्हापासून मी बिझनेस चालू केला आहे, म्हणजे असं सांगते की ऑर्डर घेते वगैरे, 2-3 दिवस झाले असतील, त्यांचा सतत मला अधिकार मेसेज येत होते. सगळ्या व्हिडिओवरती त्यांची कमेंट आहे की मला पण काहीतरी काम द्या, मला पण काहीतरी काम द्या. त्याच्यानंतर मग मी नंबर शेअर केला, त्यानंतर त्यांनी मला इतके सारे कॉल केले, कधी उचलला मी कधी नाही उचलला. आणि व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला तर इतके मेसेज, जेव्हा पण व्हॉट्सअप ओपन करते तेव्हा त्यांचा मेसेज आहेच की प्लीज मला काहीतरी काम द्या, खूपच जास्त गरज आहे वगैरे. तर मी एक सामान्य आहे, त्याच्यामुळे मला इतकं हे करू नका की प्लीज वगैरे असं काय म्हणायची गरज नाही बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम द्यायचा प्रश्नच नाही, मलासुद्धा कामाला मुलगी पाहिजेच. आणि तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे जास्त काम असतं त्यावेळेस मी दीपिकाला हाताखाली घेते. आतासुद्धा ती आहे माझ्याकडे, म्हणजे आता मी मशीन, तिच्याही घरी मशीन आहे, त्याच्यामुळे जास्तीचं काम मी तिच्याकडे देत असते. आणि राहिला प्रश्न तुम्हाला काम द्यायचा, तर काम द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. मदत करणं खरं तर मला जेवढं मिळतं आहे माझ्यातनं थोडंसं मी तुम्हाला देईन, दोघं मिळून करू. पण कसं आहे ना, तुम्ही राहताय कर्नाटकला आणि तुमचं म्हणणं असं आहे की जे टोपडे शिवायला येत आहेत त्याचं कपडा माझ्याकडे पाठवून दे, मी शिवून तुला माघार देते, असं तुमचं म्हणणं आहे. तर मी तो आज जरी ऑर्डर आले तरी जे ऑर्डर करतात ना त्यांना असं वाटतं लगेच आपली ऑर्डर प्लेस व्हावी आणि लगेच पाठवून द्यावं असं वाटतं. म्हणजे 1-2 दिवससुद्धा थांबू कोणी शकत नाही, लगेच विचारतात झालं का आमचं रेडी, झालं का रेडी, लगेच विचारतात. त्याच्यामुळे बघा आता मी तुम्हाला ते कुरिअर करणार, पाठवणार कपडा, आज जरी पाठवला तर 4 दिवसांनी पोहोचेल, नंतर तुम्ही 1-2 दिवस शिवायला लावणार, पुन्हा तो तुम्ही मला पाठवणार माघारी टोपडी शिवून, परत 4 दिवस, म्हणजे जवळजवळ 12 ते 15 दिवसाचा टाईम याच्यामध्ये जातोय. त्याच्यामुळे होतंय असं की मी तुम्हाला कपडा देऊ शकत नाही. तुम्ही इतकी रिक्वेस्ट करताय मला, एकच तेच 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 तेच, म्हणजे मला वाचूनही कसं तरी होतं. आणि मला माहिती आहे हा ब्लॉग तुम्हीसुद्धा बघताय, त्याच्यामुळे म्हटलं डिटेलमध्ये तुम्हाला ह्याच्यातच सांगते, जेणेकरून तुमच्या त्या सारखंच मला मेसेज करणं थांबेल. मी सारखं पण तुम्हाला नाही सांगू शकत मेसेज करू नका वगैरे, कारण मी देऊच नाही शकत. ह्याच्यामध्ये ते येण्या जाण्यामध्येच इतका उशीर होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये टोपड्याच्या मागे परवडतंय किती, कपडा क्वालिटी मी 160-200 रुपये मीटरवाला वापरते, त्याच्यामुळे त्याच्या मागे कुरिअर चार्जेस, मेहनत सगळं मिळून एक 20 ते 30 रुपये फायदा होतो एका टोपड्याच्या मागे. त्याच्यातून मग मी तुम्हाला कपडा कुरिअर करणार, तुम्ही मला परत टोपडे शिवून पाठवणार, ह्याच्यामध्ये काहीच परवडणार नाही ना तुम्हाला ना मला. त्याच्यामुळे मी तुम्हाला नाही काम देऊ शकत, मला माफ करा, कारण की होतच नाही. तुम्ही जवळ असताना तर तुम्हाला मी दिलं असतं काम, जवळ म्हणजे थोडं जरी लांब असताना येऊ अपडाऊन करायची ह्याच्यावरती तरीही दिलं असतं, पण तुम्ही कर्नाटकाला, मी गुजरातला, कुठला कुठं मेळ लागत नाही. त्याच्यामुळे मला कमेंट करू नका. आता मला खूप म्हणजे वाईट वाटतं, एकतर मी तुमची मदत पण नाही करू शकत आहे आणि तुमच्या त्याच त्याच कमेंट वाचून परत मला कसं तरी होतं आहे. त्याच्यामुळे मला आता कमेंट नका करू. आणि जेव्हा पण मी व्हॉट्सअप ओपन करते तेव्हा तुमचा मेसेज आहेच, सगळ्यात पहिला आहे. आणि मी सारखं सारखं नाही म्हणून म्हणून पण मला तिथं म्हणजे कसं तरी होतं आहे काय, त्यामुळे मला आता कमेंट करू नका. पण तुम्हाला मी एक सांगेन, तुम्हाला जास्तच पैशाची गरज असेल, कामाची गरज असेल, मी सुद्धा सुरुवात केली होती त्यावेळेस मला काम येत नव्हतं. तुम्ही जर फिनिशिंगमध्ये सगळ्यामध्ये चांगला असाल, मी काय केलं होतं सुरुवातीला की आमच्या इथं खाली एक टेलरिंगचं शॉप आहे, तर त्यांनी मला, मी त्यांच्याकडून पिकोफॉलसाठी साड्या घ्यायचे. मी 50 रुपयेमध्ये माझा फॉल आणून लावून त्यांना माघारी द्यायची, ती त्याचं 70 रुपये घ्यायच्या, काहीच न करता त्यांना 20 रुपये फायदा व्हायचा. तर तुम्हाला जर सुरुवातीला काय करायचं असेल, थोडासा फायदा होईल, पैसे तर येतील ना, तर काय करा, तुमच्या जवळचं जे टेलर शॉप असेल तिथं जाऊन बघा तुम्हाला काय काम मिळतंय का, देतात, बायकांना गरज असते. मला सुद्धा आता इतकी मुलींची गरज आहे कामासाठी, कारण दीपिकाला सुद्धा तिच्या मुलामुळे होत नाही, तर अजून एक मला मुलगी पाहिजे हाताखाली, पण आता ती मिळणं मला मुश्किल आहे. त्यामुळे सगळ्यांना गरज असते, तिथं जाऊन विचारा, तेव्हा तुमचं काम होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथं जिथून मी रॉ मटेरियल घेते शिलाईचं, त्या काकीकडे सुद्धा ब्लाऊज शिवायला येतात. त्या माझ्या मागं लागल्यात की रोज माझे 5 ते 6 ब्लाऊज शिवून दे, मी आणि तुझं तुझं जेवढे पैसे आहेत तेवढे घे, आणि मी जे शिवून देणार त्यामध्ये ते 40-50 रुपये वाढवून त्या कस्टमरला देणार माघारी. त्याच्यामुळे तुम्ही बघा, तरी मी त्यांचं काम घेत नाही, कारण माझ्याकडे ऑलरेडी खूप काम आहे. त्या माझ्या मागं लागल्या, सारखं विचारतात जेव्हा पण गेले की देऊ का ब्लाऊज, देऊ का ब्लाऊज. तर तुम्ही अशा जिथं फॉल अस्तर भेटतं त्या बायकांना सुद्धा विचारून बघा की माझ्यासाठी काय काम आहे का. नक्कीच असतं काम, सगळ्यांना गरज असते, मुलींची सुद्धा गरज असते, शिवणाऱ्यांची गरज असते. तर मी तुम्हाला एवढंच सजेस्ट करू शकते, दुसरं काहीच सांगू शकत नाही. एवढीच मी तुमची मदत करू शकते आणि मला ती करायची होती त्याच्यामुळे मी केली. आणि आता तुम्ही मला मेसेज करू नका, कारण माझ्याच्याने शक्य आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
तर चला, आज आहे संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. आणि किंक्रांतीला आमच्या इकडे मटण वगैरे करतात, कंपल्सरी प्रत्येकाच्या घरी असतं. तर आमच्यासुद्धा आज आहे. त्याच्या आधी म्हटलं सकाळी सकाळी थोडंसं ना गॅलरीच्या ह्याच्यावरती ना ग्रिलवरती भरपूर सारे धूळ बसली होती, तर म्हटलं थोडंसं झाडून घेते, कारण तुम्हाला वाटायचं मी मग माझ्या कामात आहे, म्हणजे माझं दुसरीकडे लक्षच नाही का काही, नुसतं काम काम करतील असं तुम्हाला वाटायचं. तर बघा सकाळी सकाळी पहिल्यांदा सगळं झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर आता माझा जो झाडू आहे ना, बरेच जण म्हणतात की ह्या झाडूमध्ये केस अडकतात, तसं तर अडकत नाही जास्त, पण आता माझं शिलाई काम आहे तरीसुद्धा 15 दिवसानंतर मी आज विचरत होती झाडूला, तर त्याला विचरावं लागतं 15-20 दिवसातून किंवा महिन्यातून तरी विचरावंच लागतं. जास्त केस नव्हतीच, आता बघा तुम्हाला दिसत असेल एवढी नव्हतीच. माझ्या तर घरात इतके धागे दोरे पडलेले असतात, त्याच्यामुळे पण नाही अडकत. मला वाटतंय दुसऱ्या झाडूपेक्षा हा झाडू चांगलाच आहे आणि धुवावाही लागतो. महिन्या दोन महिन्यातनं झाडूला धुवावंसुद्धा लागतं. त्यानंतर त्याला मेंटेन व्यवस्थित ठेवला तर तो कितीही दिवस चालतो, काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर बघा असं मोठ्या दात्र्या असतात ना, त्या कांगव्याने ह्याला थोडंसं हे करून घ्यायचं. आणि बघा एवढी एवढीसंच पूर्ण धागे निघले होते, जास्त असं काही निघलेलं नव्हतं. कांगव्यानं केस विचारले झाडूची, त्याच्यामुळे कांगवा हा धुवूनच घ्यायचा. तर आता मी सगळेच माझे जे कांगवे आहेत ना ते व्यवस्थित बघा धुवून घेते. मागच्या आठवड्यात मी तुम्हाला म्हटलं होतं की एक आठवड्यानंतर तुम्हाला माझी तुळस दाखवते आणि बघा कसली मोठी झाली लगेचच. इतकी वाढ आहे ना माझ्या तुळशीला, कधीही बघा तुम्ही इतकी वाढत असते. आणि गुलाबाला सुद्धा भरपूर साऱ्या आता कळ्या यायला लागल्यात, 2-4 दिवसामध्ये मस्त फुलं फुलतील. तर हा कढीपत्ता बघा, एक साईडचं मी काय केलं होतं माहिती आहे, ह्याचा एक साईडचं मी कटिंग केलं होतं तर किती छान फुललं आहे, पण दुसरी साईड मी कटिंग नव्हती केली. तर ह्याला कटिंग केल्याशिवाय ना कढीपत्ता छान फुलत नाही. तुम्हाला दाखवते मी झूम करून. बघा मी इकडच्या साईडचं कट केलं होतं तर तिथून फांदी फुटली आणि खूप मस्त आलं. त्याच्यामुळे आज मी इकडची साईडसुद्धा कट करणार आहे. कट केल्यानंतर ना खूप मस्त कढीपत्ता असा त्याला खूप साऱ्या म्हणतात ना आपण लेअर येतात, त्याला भरपूर पाला येतो कढीपत्त्याला. त्याच्यामुळे शेंडाच कट करायचा, मधूनच कट करायचं म्हणजे ते मस्त वाढतं. तुम्हाला इकडच्या साईडचं दिसतंयच बघा, मी मागच्या आठवड्यातच कट केलं होतं तर किती छान असं त्याला दांडी वगैरे आलेली आहे आणि फुलायला लागले. त्याच्यानंतर इथं माझे कांगवे वगैरे सुद्धा क्लीन करून झाले बघा. आणि हे ना हे हँगिंग प्लांट आहे, मी ना असंच तोडून आणलं होतं, चोरी करून लावलं होतं, इतकं छान आलं. आता थोड्याच वेळा दिवसात इतकं वाढेल ना, मग मी त्याला हँग करून टाकेल वरती असं. आणि सगळे कांगवे बघा किती छान स्वच्छ झालेत. काय मी जास्त करत ना, आपला ब्रश करायचा, जुना एखादा ब्रश घ्यायचा आणि त्याने मस्त असं घासून घ्यायचं, लगेच निघतं. पुदिना तर खूप वाढला आहे. आणि हे बघा पिटोनिया मागच्या महिन्यात आणला असेल, महिना नाही 15-20 दिवस झाला असतील, मस्त आलं आहे. आणि हे मोगऱ्याला सुद्धा छान कळ्या आल्यात. तर बऱ्याच दिवसानंतर आज मी तुम्हाला माझ्या गॅलरीचा थोडंसं ही दाखवलं, गॅलरी दाखवली, कारण बरेच दिवस झालं दाखवलेलंच नव्हतं. आणि हे बघा एक छोटंसं प्लांट हे रुद्राने लावलं आहे आणि त्याचं कसलं भारी यायला लागलं आहे. त्याच्यानंतर आता म्हटलं टाईम होता स्वयंपाक करायला, तर म्हटलं लगेचच थोडंसं कामाला लागूया, जेणेकरून थोडंसं तो पण स्टॉक कमी होईल, कारण काम इतकं आहे ना की कितीही केलं ना संपतच नाही आहे. त्याच्यामुळे मग जसा जसा वेळ भेटेल तसं तसं कटिंग वगैरे करून ठेवायचं. आता ह्या साडीची मला पूर्ण लेस काढायची आहे, मला बॅग शिवायच्या होत्या, पोटली पिशव्या, त्याच्यासाठी पूर्ण लेस लागणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना बरेच प्रश्न पडलेत की फॅब्रिक वगैरे कुठून घेते किंवा कसं परवडतंय, परवडतंय का नाही बिझनेसमध्ये. तर ह्याच्यावरती मी उद्या नक्कीच ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण इतक्या साऱ्या कमेंट येत आहेत ना की कसं परवडतंय, पार्सल पॅकिंग कसं करतेस, पाठवतेस कसं, हे सगळं शेअर कर. तर नक्कीच करणार आहे तुमच्यासोबत शेअर. पण कसं आता हे सणामुळे थोडेसे सणाचे ब्लॉग जे पेंडिंग आहेत ना ते तुमच्यासोबत पहिलं शेअर होतील, त्याच्यानंतर मग मी बाकीच्याही गोष्टी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन, कारण तुम्हाला न सांगता काहीच केलेलं नाही, त्याच्यामुळे आत्ताही सगळं सांगेनच.
जेणेकरून तुम्हालासुद्धा आयडिया येईल असं एखादं काही करण्याची. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात, आम्ही शिलाई काम करतोय, मग आम्हालाही असं सेल करायचं आहे, मदत कर. तर त्याच्यावरती उद्या नक्कीच मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून उद्याचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिलं बघायला भेटेल. तर चला आता लागते मी किंक्रांतीच्या स्वयंपाकाला. म्हणजे जिथं मटण आणलं होतं स्वच्छ धुवून घेतलं आहे बरं का, नाहीतर परत म्हणाल धुतलंच का नाही, तर धुवून घेतले. आता हळद मीठ लावून ठेवते. साधंच करणार आहे, जसं गावाकडे करतो ना सेम तसंच करणार आहे. फक्त ग्रेव्ही मी इथं कांद्याची टोमॅटोची मिक्स ग्रेव्ही करते, जेणेकरून तो खूप छान लागतं त्याच्यामुळे. पण आधी फक्त मी असं हळद मीठ लावून ठेवते, कारण कुकरला मी शिजायला टाकेन ना फोडणी देऊन, मग पाणी जे राहील ना त्याच्यातून रुद्रासाठी थोडासा रस्सा काढते हळदी मिठाचा. त्याच्यामुळे आधीच सगळे मसाले वगैरे मी जास्त टाकत नाही, तो खात नाही, मग त्याला असा रस्सा थोडासा दिला ना की त्याला आवडतो. आणि आता म्हटलं पटकन लसूण सोलून घेऊया. तुमच्याकडे काय करतात किंक्रांतीच्या दिवशी मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण बऱ्याच ठिकाणी बरंच वेगवेगळं असतं. माझ्यामुळे तुम्हाला माझं बघायला भेटतंय, तुमच्यामुळे मला तुमच्याकडे कशी रीतभात असते ते सुद्धा वाचायला मिळेल, ऐकायला मिळेल. त्याच्यामुळे तुमच्या इकडची किंक्रांत मला नक्की सांगा कमेंट करून कशी असते ती. तर रुद्र बघा पाठीमागे, तो इतका कडकडे ना, तो एका जागी शांत बसलेला तुम्हाला कधीच दिसणार नाही. इकडे तिकडे तिकडे इकडे करतो आणि मग ते खाल्लेलं त्याच्या काय अंगी लागत नाही. आणि सगळेजण मलाच बोलतात की पोराकडे लक्ष दे, त्याची तब्येत बघ. तर कितीही चांगलं तुम्ही करून घाला, ते पोरगं तसंच आहे, कधी वाढते तब्येत काय माहीत. मलासुद्धा टेन्शन येतं. आता माझी तर वाढली, पण आता त्याचं त्याला औषध वगैरे तर देऊ शकत नाही, कारण डॉक्टरच नाही देत. ते बोलतात की तो इतका जास्त ॲक्टिव्ह आहे, तुम्हाला काय गरज आहे, काय त्याला काय प्रॉब्लेम आहे का, मग तुम्हाला कशाला औषध वगैरे द्यायचं आहे. त्याला भूकसुद्धा लागते, भूक लागत नाही असंही नाही. तर ठीक आहे, चला आता मी मटणाचा माझा स्वयंपाक उरकून घेते आणि आजचा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.